नमस्कार, मी नरेंद्र पुरुषोत्तम जिचकार. येणाऱ्या बावीस सप्टेंबरला पोलीस लाईन टाकळी ग्राउंडजवळ नागपूर माध्यमिक शाळेत माझ्यातर्फे रोजगार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. आज मित्रांनो, युवकांमध्ये बेरोजगारी अतिशय मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. आज माझ्या व्यवसायात पाचशे ऐंशीच्या जवळपास युवकांना मी रोजगार दिलेला आहे. पण आजही बरेचसे युवक माझ्या ऑफिसमध्ये जॉब मागण्यासाठी येतात, कारण त्यांच्या हाताला काम नाही आहे. युवक आपला शिकलेला आहे, ग्रॅज्युएट झालेला आहे, पोस्ट ग्रॅज्युएट झालेला आहे, पण काम हाताशी नसल्यामुळे हा निराश झालेला आहे. मी माझ्यातर्फे बऱ्याचशा चाळीस ते पं चाळीस ते पन्नास वेगवेगळ्या क्षेत्रातल्या कंपनीला मी त्यांना इथं बोलवलेलं आहे. ह्या युवकांसाठी एक सुवर्ण संधी आहे. माझी काही गॅरंटी नाही आहे, पण माझा एक छोटासा प्रयत्न त्या युवकांना त्यांच्या हाताला काम देण्यासाठी आहे. बेरोजगारी आज आपल्या देशात युवकांमध्ये अतिशय मोठा प्रश्न आहे. आज पंचेचाळीस वर्षात हायेस्ट याच्यावर बेरोजगारी आहे. ह्या मेळाव्याच्या मार्फत जास्तीत जास्त युवकांना त्याचा लाभ होईल अशी मला आशा आहे. आपल्या मार्फत मी सगळ्यांना आवाहन करतो, आपले मित्र, आपले नातेवाईक, आपले जवळपासचे लोक यांना ह्या मेळाव्यात तुम्ही मोठ्या संख्येने पाठवा, जेणेकरून जास्तीत जास्त युवकांना तिथं काम मिळेल. धन्यवाद.